नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यातल्या अनेक जागांवर महाविकास आघाडीनं जोरदार मुसंडी मारली आहे. महाविकास आघाडीला मिळालेलं यश पाहता आगामी विधानसभेसाठी आता इच्छुक पुन्हा जोरदार तयारीला लागलेत. आगामी vidhansabha निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतील तीनही घटक पक्षांच्या स्थानिक नेत्यांनी आपापल्या पक्षाला सहाही जागांची मागणी केली आहे. त्यामुळे आता कुणाच्या वाट्याला किती जागा मिळणार याकडे लक्ष लागू नये. अशातच पुण्याच्या जागा वाटपाची प्राथमिक चर्चा झाल्याचंही कळतंय. वरिष्ठ पातळीवर ही चर्चा झाली आहे. यामध्ये काँग्रेसला तीन जागा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला तीन जागा, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला दोन जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. पुणे शहरातील अनेक vidhansabha मतदारसंघासाठी महाविकास आघाडीतील तीनही घटक पक्ष खरं तर इच्छुक आहेत. त्यातही विशेषतः हडपसर आणि वडगाव शेरी या दोन्ही vidhansabha मतदारसंघावर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसनंही दावा केलाय. त्यामुळे या जागेवरून वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जागेबाबत सगळ्यात शेवटी निर्णय घेतला जाईल अशी चर्चा आहे. पुणे शहरात विधानसभेच्या एकूण आठ जागा आहेत. मागच्या vidhansabha निवडणुकीमध्ये पुणे शहरामध्ये भाजपचं वर्चस्व होतं. याचं कारण म्हणजे आठ पैकी सहा जागांवर भाजपचे उमेदवार निवडून आले होते, तर दोन जागांवर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार निवडून आले होते. मात्र कसबा विधानसभेच्या भाजपच्या आमदार मुक्ता टिळक यांचं निधन झाल्यानंतर या ठिकाणी पोटनिवडणूक झाली आणि या पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर हे निवडून आलेत. त्यामुळे एक जागा ही काँग्रेसच्या वाट्याला गेली आहे. त्यामुळे साहजिकच विद्यमान आमदार असल्यानं कसब्याच्या जागेवर पुन्हा काँग्रेसच दावा सांगणार हेही जवळपास निश्चित आहे. मात्र राज्यात घडलेल्या सत्ता समीकरणानंतर या विधानसभेला राजकीय चित्र हे पूर्णतः वेगळं असणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आहे आणि एक गट हा महाविकास आघाडी तर दुसरा गट हा महायुतीमध्ये गेलाय. त्यामुळे जागा वाटप करताना सर्वच राजकीय पक्षांची आता कसरत होताना पाहायला मिळणार आहे. तीनही पक्षांच्या प्राथमिक चर्चेनुसार पुण्यात कसबा, पुणे आणि कॅन्टोन्मेंट त्याचबरोबर शिवाजीनगर या जागा काँग्रेसकडे असणार आहेत, तर खडकवासला, पर्वती, हडपसर या जागा राष्ट्रवादीकडे असणार आहे आणि कोथरूड आणि वडगाव शेरी हे vidhansabha मतदारसंघ शिवसेनेला सोडण्यात येतील अशी प्राथमिक चर्चा आहे. महाविकास आघाडीमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांकडून हडपसर vidhansabha मतदारसंघाची मागणी करण्यात आली आहे. हडपसरमधनं पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप इच्छुक आहेत, तर शिवसेनेकडून माजी आमदार महादेव बाबर हे इच्छुक आहेत. त्यामुळे या मतदारसंघावरनं दोन्ही पक्षांमध्ये वाद उद्भवण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे हडपसर राष्ट्रवादीला सोडला तर वडगाव शेरी हा शिवसेनेला मिळणार असंही बोललं जात आहे. तर शिवसेनेकडनं खडकवासला मतदारसंघाची मागणी करण्यात आली आहे. मागच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार सचिन दोडके हे अवघ्या काही मतांनी या ठिकाणी पराभूत झाले होते. त्यामुळे राष्ट्रवादीच्या फुटीनंतर ते sharad pawar गटाकडेच थांबलेले आहेत. त्यामुळे ही जागा कदाचित राष्ट्रवादीच मागेल हेही निश्चित मानलं जात आहे. त्यामुळे एकूण सगळं हे पुणे शहरातलं चित्र पाहता स्थानिक पातळीवर वाद जरी असले तरी तीनही पक्षाच्या नेत्यांकडनं ज्या जागा आता निश्चित आहे त्यावर काम करण्याच्या सूचना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना देण्यात आल्याची चर्चा आहे.
आता या आठही vidhansabha मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीतल्या कोणत्या घटक पक्षाला कोणती जागा सुटणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.